सो गाईज, आज आपण बनवणार आहोत डिंगरीची भाजी. तर हे सीजनेबल आपल्याला हे अवेलेबल होत असतं थंडीच्या दिवसात. सो मी आता डिंगरीला बॉईल करायला ठेवून दिलेलं आहे, त्याला बॉईल करून घेऊ चांगल्या प्रकारे. तर हे बघा, मी पॅनमध्ये तेल टाकत आहे, त्याच्यात कापलेले लसूण टाकायचे, त्याच्यानंतर थोडे जिरे ॲड करायचे, थोडी मोहरी ॲड करायची, कांदे ॲड करायचे आणि थोडंसं त्याला परतून घ्यायचं चांगल्या प्रकारे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, थोडा आपला सुका मसाला आणि परत अजून त्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं. तर हे बघा, हे आपलं चांगलं परतून गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता बॉईल केलेली डिंगरी टाकू आपण त्याच्यात आणि त्याला असं मस्तपैकी शिजू द्यायचं. परतून झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ ॲड करायचं चवीनुसार आणि मग त्याला झाकून ठेवून द्यायचं, चांगलं वाफू द्यायचं त्याला. मग वाफून झाल्यानंतर त्याला ओपन करायचं. हे बघा किती छान वाफ निघत आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यात शेंगदाण्याचे कूट टाकायचे. नंतर ही बघा आपली भाजी छानपैकी रेडी झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा.